वैद्यकीय अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी अनिवार्य असलेल्या नीट यूजी 2024 परीक्षेची प्रश्नपत्रिका फुटल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे नीट पीजी 2024 परीक्षेमधील गोंधळामुळे लाखो विद्यार्थ्यांच्या भवितव्यावर टांगती लागला आहे. देशभरातील विद्यार्थ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या संदर्भात सीबीआयकडून तपास सुरू करण्यात आला आहे. मात्र नीट यूजीच्या परीक्षेवरून आता राजकारण तापण्याची शक्यता आहे. यावरूनच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केंद्र सरकारवर हल्लाबोल केला आहे. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना खुलं आव्हान देत नीट यूजीच्या परीक्षेवरून केंद्रातील मंत्र्यांना प्रश्न विचारावे, तसेच हिंमत असेल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा, असं आवाहन जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे. नीट यूजी परीक्षेचा घोटाळा हा या देशातला लाज आणणारा घोटाळा आहे. स्पर्धा परीक्षा म्हणजे लोकांच्या भावना असतात. ग्रामीण भागातील जे विद्यार्थी असतात किंवा गरीब घरातील जे विद्यार्थी असतात त्यांना दोन पर्याय माहीत असतात. त्यामध्ये नीटची परीक्षा द्यायची, डॉक्टर व्हायचं किंवा इंजिनिअरिंग व्हायचं. महाराष्ट्र सरकारच्या हातात असलेल्या या परीक्षा या व्यवस्थित घेतल्या जात होत्या. अर्थात गेल्या 4 वर्षात या संदर्भातील अनुभवही चांगला नाही. पेपर फुटल्याच्या घटना नेहमी घडल्यात. आता मी मागणी करतोय की हे सर्व पेपर अमेरिकेत प्रिंट करा, कारण आपल्याकडे 2 तासात पेपर फुटतात, असा हल्लाबोल जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे.